जालन्यात पोलीस अधिकाऱ्याने फिल्मी स्टाईलने आंदोलकाच्या कमरेत लाथ घातल्याचं पाहायला मिळाले. 79व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे जिल्हाधिकारी कार्यालयात येत होत्या. त्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणकर्त्या कुटुंबाने उपोषण स्थळावरून मंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. आंदोलकाने आत्मदहन करण्यासाठी स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेतलं होतं. एका कौटुंबिक वादातून अमित चौधरी आणि गोपाल रमेश चौधरी हे गेल्या महिन्याभरापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू होतं. पालकमंत्री पंकजा मुंडेंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केलाय. अर्धा डझन पोलीस आंदोलकाला ताब्यात घेऊन जात असतानाच DYSP आनंद कुलकर्णी यांनी धावत येत अगदी फिल्मी स्टाईलने आंदोलकाच्या कमरेत लाथ घातल्याचं पाहायला मिळालंय. आंदोलनकर्त्याला लाथ घालणं चुकीचं आणि निंदनीय आहे. अशा पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, अशी मागणीच ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी केली.
खरं तर कुठल्याही अधिकाऱ्याला अशी लात मारण्याचा वगैरे अधिकार नाही. त्यांनी का मारली हे ते आपल्याला कळत नाही, परंतु अतिशय चुकीचं आहे की एखादा उपोषण करता किंवा स्वतः कुठेतरी आंदोलन करत्याला तुम्ही लात घालता, हे अत्यंत चुकीचं आणि निंदनीय आहे आणि देशाच्या लोकशाहीला काळीमा फासणारं कृत्य आहे. अशा लोकशाहीमध्ये ह्या अधिकार दिलेला नाही कोणी. तुम्ही खरं तर पोलीस स्टेशनमध्ये PCR मिळाल्यावर सुद्धा आरोपीला मारहाण करण्याचा अधिकार नसताना तुम्ही जर एखादा आंदोलनकर्त्याला धरून घेऊन जात असताना फिल्मी स्टाईलनी लात मारली, हे अतिशय चुकीचं आहे. खरं तर अशा अधिकाऱ्यावर कारवाई प्रशासनाने केली पाहिजे आणि प्रशासनाने याची चौकशी करून दूध का दूध पाणी का पाणी समोर आणून का मारले, कशामुळे मारलं, की यांची जुनी दुश्मनी होती, हे सगळं तथ्य तपासून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.